सर्व मुकुट उपलब्ध सर्व साड्या सगळं काय त्यांच्या वेण्या वगैरे दागिने हे सर्व सगळे बाजारात उपलब्ध आहेत कशा आहेत किती रेट आहेत नाही रेट शंभर पासून जे सुरुवात होते ते तीनशे साडेतीनशे चारशे जसा मुकुट असेल त्याप्रमाणे तशी साडी असेल त्याप्रमाणे भाव आहे मागच्या वर्षी तुम्ही काही कमी असत नाही खूप म्हणजे होईल हा मागच्या वर्षापेक्षा थोडं जरा मुकुटांच्या थोडा कमी आहे घसरण आहे कारण का तर त्यावेळेस नव्हते ते मुकुट महाग होते आता यंदा सर्वत्र आलेली आहेत दुकानांच्या पण त्या उपलब्ध भरपूर आहेत त्याच्यामुळे आता सुरुवात आताशी आहे ना आता पहिला गुरुवार येईल तेव्हा म्हणजे आता या दोन दिवस बुधवार गुरुवार मंगळवार मध्ये आता भरपूर सुरुवात होईल आता सध्या म्हणजे कमीच आता आता सुरुवात आमची पण लावण्याची आता दोनही दिवस आहेत असं हे ओठीचं सामान आहे देवीच्या वेगवेगळ्या साड्या आहेत प्लस आपण जे आता हे घेतो आता हे अशी देवीचे सेट आम्ही तयार पूर्ण केलेले आहेत म्हणजे जेणेकरून कसं कोणाला वेगवेगळं काही घ्यायची गरज नको म्हणून या हिशोबाने आम्ही हे कसं आहे पूर्ण सर्ट बनवलेलं आहे प्लस तुम्हाला जर कस्टमरला जर वेगवेगळे जर मुकूट आले असतील तर त्यांना त्यांच्या प्रकारच्या साड्या जर ह्याच्या पाहिजे असतील तर स्वतःच्या साईजच्या मग वेगवेगळे आपण हे पण ठेवलेले आहेत मुकूट ठेवलेले आहेत साड्या ठेवलेल्या आहेत रेंज आपली पन्नास पतीस साठ आहे पन्नास साठ सत्तर शंभरपर्यंत हे जर कसे आहेत आता तर मालाचं रेट तर वाढलेला आहे पण आपण कसं तर मालाचं रेट वाढलं म्हणून कस्टमरला आता कसं आपण नेहमी त्याच रेटने देतोय म्हणून जिथं दहा रुपये कमवायचं तिथं तर पाच रुपये कमवतो या हिशिवाय आम्हाला धंदा करावा येतात येतात खूप प्रमाणात येतो आता तर काय समजा वेळ आहे थोडा काही दिवसांनी आम्हाला जेवायला वेळ नसतो एवढा